मेथीचे थालीपीठं, मेथीचे थेपले तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लेले असतील, परंतु आज आपण बनवणार आहोत methici bhakri आणि बनवायला तर अगदी सोपी आहे, तेवढीच खायलासुद्धा रुचकर आहे. हिवाळ्यामध्ये गरमागरम भाकरी आणि लोणचं, मिरचीचं लोणचं किंवा लिंबाचं लोणचं तर अगदी अप्रतिम लागतं. तर अशी ही भाकरी कशी बनवायची ते बघूया. तसेच याआधी मी मिरचीचं लोणचं आणि मेथीदाण्याचं लोणचं शेअर केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा.
तर इथे अशी आपण एक कप भरून बारीक चिरून घेतलेली मेथी घेतलेली आहे. या रेसिपीसाठी मेथी अगदी कोवळ्या पानांची घ्यायची, म्हणजे कडू लागणार नाही. जर तुम्ही जास्त जठर मेथी घेतली, म्हणजे जास्त मोठ्या पानांची जर मेथी घेतली तर भाकरी ही थोडी कडसर वाटेल, म्हणून अगदी कोवळ्या पानांची मेथी आपण इथे घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक कांदा घेतला आणि तो कांदा असा लांब आकारामध्ये कापून घेतला, तो यामध्ये असा पाकळ्या करून घालायचा आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी कापून घेतली, ती घालून घेतली. इथे पहिल्यांदा कांद्याच्या व्यवस्थित आपण पाकळ्या करून घेऊ. कांद्याच्या पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता यामध्ये एक कप भरून ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं. ज्वारीच्या पिठाला थोडं बाइंडिंग कमी असतं, त्यामुळे आपण यामध्ये एक दोन चमचे भरून चण्याचं पीठ घालून घेतलं. चण्याचं पीठ घातल्यामुळे या भाकरीला टेस्टसुद्धा खूप छान येते. एक अर्धा चमचा मीठ घालून घेऊ, एक अर्धा चमचा जिरे, अर्धी वाटी भरून कोथिंबीर घालून घ्या. त्यानंतर मी घेतले असे इथे दहा ते बारा गोडलिंबाचे पानं आणि हे गोडलिंबाचे पानं असे आपण बारीक करून घालायचे. तुम्ही कापून घेतले तरी चालतील, पण मी मात्र हे असेच हाताने रफली बारीक करून घेते. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला ज्याप्रमाणे भाकरीसाठी गोळा तयार करतो ना तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
थोडं थोडं पाणी घालत गोळा तयार करायचा, खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि भाजीसुद्धा आपलं पाणी सोडते, त्यामुळे गोळा तयार करताना घट्ट गोळा तयार करायचा आहे.
आता आपला हा पिठाचा गोळा भिजवून तयार झालेला आहे. यापासून आपल्याला दोन भाकरी करून घ्यायच्या आहे, तर याचे दोन सारखे आपण गोळे तयार करून घेऊ. आता एक गोळा बाजूला ठेवून देते आणि हा गोळा छान मळून घेते. गोळा छान मळून झालेला आहे. आता असं व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गोल गोल फिरवून याचा एक उंडा करून घ्यायचा. बघा, हा उंडा आता इथे तयार झालेला आहे. नंतर आपण इथे असं एक ताट घेतलं आणि त्या ताटामध्ये पहिल्यांदा आपण असं ज्वारीचं पीठ घालून घेतलं.
नंतर ज्वारीच्या पिठामध्येच हा गोळा मी असा बुडवून घेतला आणि आता याची आपण अशी भाकरी थापून घ्यायची.
व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हाताचा तळवा आणि बोटाच्या साहाय्याने हळूहळू प्रेस करत आपल्याला भाकरीची साईज वाढवायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त बोटाच्या साहाय्याने मी छान पातळ अशी भाकरी तयार करून घेतली. आपल्याला पातळ किंवा जाड जेवढ्या जशी भाकरी आवडेल तशी भाकर इथे आपण तयार करू शकता. आणि तुम्हाला मी ज्या पद्धतीने भाकर बनवते आहे त्या पद्धतीने जर बनवता येत नसेल तर हा गोळा आपण पोळपाटावरती लाटून घ्यायचा. फक्त पोळी एवढा पातळ न करता भाकरीसारखा थोडा जाडसर ठेवायचा. वाटलं तर वरून थोडं आणखी पीठ भुरभुरायचं, परंतु खाली मात्र भरपूर पीठ घालून आपण ही भाकरी थापून घ्यायची. इथे आपली भाकरी थापून झालेली आहे. आता हिवाळ्यामध्ये तीळ खाणे शरीरासाठी खूप फायद्याचे असते, त्यामुळे मी तीळ वरून भुरभुरून घेतले आणि परत एकदा भाकरी अशी थापून घेतली, म्हणजे तीळ त्या भाकरीमध्ये व्यवस्थित लागतात. अशी ही भाकरी आपली इथे थापून तयार झालेली आहे. चला तर मग ही भाकरी आता आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायची आहे.
गॅसवरती तवा ठेवून आपण तवा मीडियम तापून घेऊ. ही भाकरी तव्यावरती टाकताना आपल्याला लक्षात ठेवायचा, हा जो भाग आहे वरचा भाग तव्याच्याच साईडने ठेवायचा आणि हा खालचा जो भाग आहे खालचा भाग हा भाग वरून यायला पाहिजे. तर आता मी ही भाकरी या तव्यावरती घालून घेते, म्हणजे खालचा भाग इथे वर आलेला आहे आणि वरचा जो भाग होता तो खाली गेलेला आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी घालून हे इथे जे पीठ लागलेलं असतं ना ते पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे असं थोडं पाणी लावून हे सगळीकडे असं छान फिरवून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान बनते. आणि एक मिनटं अशी खालच्या साईडने ही भाकर आपल्याला भाजून घ्यायची आहे.
सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. त्यानंतर एक मिनिट झाला की व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सराट्याच्या साहाय्याने ही भाकरी पहिल्यांदा सगळ्या बाजूनी सोडवून घ्यायची आणि त्यानंतर ही भाकरी आपण पलटवून घ्यायची. आता भाकर पलटवलेली आहे. त्यानंतर आपण गॅस मीडियम टू हाय ठेवायचा, म्हणजे आपली भाकर छान बनते. जर मंद आचेवरती भाकर शिजवली तर ती चांगली बनत नाही, म्हणून पहिल्यांदा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भाकरीचा गॅस मीडियम टू हाय करून भाकर छान खरपूस भाजून घ्यायची आहे.
एक मिनिट झालेला आहे. आपण पहिल्याप्रमाणेच पूर्ण साईडनी पहिल्यांदा भाकर सराट्याच्या साहाय्याने सोडवून घ्यायची आणि खालच्या साईडनी मस्त भाकर भाजून घ्यायची. बघा इथे छान डॉट्स आपल्या या भाकरीला पडलेले आहेत. आता आपण तवा इथे बाजूला करून घेऊ आणि ही भाकरी अशी गॅसवरती शेकून घेऊ. त्यावेळी गॅस मोठा करून घ्यायचा.
आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अशी आपण भाकर एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती पलटवून घ्यायची, म्हणजे आपल्या भाकरीला छान पापुद्रा निघतो. आता इथे आपली भाकर शेकून झालेली आहे. अशी ही आपली मेथीची भाकर तयार झालेली आहे.
खूप जास्त जरी नाही तरी आपल्या या भाकरीला हलकासा पापुद्रा आलेला आहे. हा थंड झाला ना की मग निघतो. आणि इथे आपली ही अशी गरमागरम दुसरी भाकरीसुद्धा खायला तयार झालेली आहे. तर अशी ही गरमागरम मेथीची हेल्दी तेवढीच पौष्टिक भाकरी खायला तयार झालेली आहे. ही भाकरी तुम्ही हिरव्या मिरचीच्या लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा आणखी जे चटणी वगैरे जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. खायला तर अगदी रुचकर लागते. एकदा ही भाकरी नक्की करून बघा. आणि ताटामध्ये तुम्हाला लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं तसेच हिरवी मिरची आणि मेथीचं लोणचं दिसत आहे. त्या लोणच्याची रेसिपीसुद्धा मी यापूर्वीच अपलोड केलेली आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर ती बघितली नसेल तर नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच भरपूर शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.